आहे प्रकरणामध्ये मनीष हा प्रमुख आरोपी सूत्रधार आहे तो फरार आहे परंतु तो, पर तो ज्या पद्धतीने त्याच्या नोटा ह्या बाजारात आणणार होता खऱ्या म्हणून वापरणार होता त्यासाठी त्याने जे नेटवर्क तयार केलं होतं त्याचा जो पहिला मोरके आहे प्रवीण गायकवाड पुण्याहून त्याला आमच्या टीमने काल अटक केलेला आहे आणि त्याच्याकडून आपल्याला साडेआठ हजार रुपयाच्या बनावट चेंडिनोटा सुद्धा जप्त केलेल्या आहेत आणि या कामी त्याला एक पिस्टल पुरवण्यात आलं होतं मनीष क्षीरसागर यांच्याकडून ते पिस्टल आपण जप्त केलेलं आहे आणखी या प्रकरणामध्ये सिंहगड ही कॉलेज आहे का सिंहगड सिंहगड कॉलेजला प्रवीण गायकवाड हा काम करतो आणि ते तेथे दलाली किंवा ॲडमिशन करून देणे अशा प्रक्रियेत तो असतो अशी प्राथमिक माहिती आहे आणि अशा ॲडमिशन प्रक्रियेमध्ये अशा प्रकारच्या नोटा त्यांना त्या वापरायच्या होत्या या सगळ्या टीमला आणि त्या संदर्भात अधिक आपण माहिती घेतो आहोत सर्वप्रथम या नोटा कशा प्रकारच्या चलनात आणता येतील यासाठी मनीष क्षीरसागर आणि त्याचे जे इतर साथीदार आहेत या लोकांनी बीड शहरामध्ये पेट्रोल पंपावर आदी ठिकाणी किराणा दुकानात या नोटा चलनात आणण्याचा प्रयत्न केला ज्यावेळेस या नोटा बेमालूमपणे चलनात यायला लागल्या आणि सुरुवात झाली तेव्हा मात्र यांनी अशा प्रकारच्या मोठ्या डील कुठे होऊ शकतात यासाठी प्रवीण गायकवाड या मोहऱ्याला पकडलं होतं त्याला आपण अटक केलं आहे एकूण आरोपी किती एकूण पाच आरोपी याच्यामध्ये निष्पन्न झालेले आहेत आणि तीन आरोपी अटक आहे अजून दोन आरोपी अटक करणे बाकी आहे आणि इतरही काही संशयित नावे आहेत पण त्याचा तपास चालू आहे